नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आपण काल बघा जो ब्लाऊज कटिंग केला होता त्याची स्टिचिंग बघणार आहोत एकदम परफेक्ट पद्धतीने आणि एकदम झटपट अशी. अगदी मी फक्त पंचवीस मिनिटांमध्ये पूर्ण हा ब्लाऊज शिवला आहे. तर बघा आपण हे साईडचे जे पार्ट आहेत ते असे व्यवस्थित सारखे म्हणजे ठेवून घ्यायचे आहेत. सुईचे आणि उलटे बघून ना समोर समोर बाजू ठेवल्यानंतर आपले दोन्ही पण बाजू बघा सारखं तयार होत नाही. या पद्धतीने आपण ठेवून घ्यायचे आहे आणि पूर्ण कडेकडेने शिलाई मारून घ्यायचं आहे. बघा मी पूर्ण अशा कडेकडेने शिलाई मारून घेत आहे. या पद्धतीने ठेवल्यानंतर बघा आपण आपले दोन्ही पण झाले. आता कटोरीसुद्धा आपण आता ही योगपट्टी आहेत, योगपट्टी बघा कशी ठेवायची. म्हणजे बघा आता ही कमी साईड आहे ती आपण त्या साईडने नंतर ही मोठ्या साईडने बघा असं ठेवून घेतली आहे. नंतर बघा आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा एकदम सोपी पद्धत आहे योगपट्टी जॉईंट करायची. नंतर बघा फोल्ड करून आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि याला कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे. बघा या ठिकाणी जो आपला बघा ब्लाऊजचा कापड आहे ना एक्स्ट्रा उरलेला अस्तरपेक्षा जास्त तो आपण कट करून टाकायचा आहे. बघा या ठिकाणी शिलाई मारून मारून आपण ठेवायचं आहे. आता कटोरे बघा असं ठेवून घ्यायचं आपल्याला, याचा अस्तर आणि ते बघा अशा व्यवस्थित ठेवून घ्यायच्या. म्हणजे आपले कसे दोन्ही पण पार्ट सारखे तयार होत नाही, कारण बऱ्याच वेळा कलर जर सारखं म्हणजे दोन्ही पण बाजू सेम जर असेल ना तर कधी एकाच साईडच्या योग साईडच्या पट्ट्या समजा योगपट्टी समजा कटोरी एकच तयार होतात. त्याच्यामुळं अशा समोरासमोर ठेवून घ्यायच्या, म्हणजे नंतर आपल्याला खोलायचं वगैरे पण टेन्शन येत नाही. कारण नवीन जर असं शिकत आपण तर बऱ्याच वेळा असा प्रॉब्लेम होत असतो. या ठिकाणी बघा आता इकडेचं मी कट करून घेते उरलेलं कापड सगळ्याचं. आता या ठिकाणी तुम्हाला बघा मी बाई कशी हे करायची, खालचा कापड सुईचा ठेवायचा, वरून अस्तर ठेवायचं, एक शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर बघा पीसचं कापड साईडला पलटी करून त्याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. नंतर बघा एक अजून एक दाबटीप देऊन घ्यायची आपल्याला व्यवस्थित सारखं करून ना. बाईच्या कडेकडेने शिलाई मारून घ्यायच्या. जर लेस वगैरे असेल तर ती जॉईंट करून घ्यायची लगेच. या ठिकाणी बघा मी लेस वगैरे पण जॉईंट करून घेणार आहे एक्स्ट्राचं कापड कट करून ना.
आता याचा समोरचा भाग मला काढून घ्यायचा आहे ब्लाऊजचा, मी कट नाही केलेला. या ठिकाणी बघा आपलं आता कटोरी जॉईंट करून घेऊ आपण. एक्स्ट्राचं कापड पूर्ण कट करून घेतलं मी, डबल डबल शिलाई मारायच्या. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट असं आपलं कापड कुठेही जास्त उरत नाही, काहीच नाही. तुम्हाला जर याचा कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल पेपर कटिंगचा तर मी बघा आय बटनमध्ये याची लिंक देत आहे आणि एंड स्क्रीनला पण देत आहे. आणि पेपर पॅटर्न कसे ठेवायचे ते पण त्याची पण लिंक देत आहे, नक्की बघा व्हिडिओ कटिंगचा. बघा आता आपली कटोरी आहे ती पाचची आहे, तर आपण बघा जो आडवा टक्स आहे तो अडीचचा आणि उभा टक्स आहे तो सुद्धा अडीचचाच घेतलेला आहे. तुम्हाला जर कटोरीचं टोक वगैरे जर जास्त नाही पाहिजे असेल तर तुम्ही दोनचा पण घेऊ शकता, उभा टक्स आहे तो. आणि आडवा टक्स आपल्या चेस्टच्यानुसार मापानुसार घ्यायचा तो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता थोडंसं अस्तरचं कापड बघितलं जास्त होतं कट न झालेलं, ते व्यवस्थित सारखं करून घ्यायचं व्यवस्थित. मध्यभागी बघा सेंटरला आपला बऱ्याच वेळा कटोरीचा टक्स तिरका वगैरे जातो, तर एकदम परफेक्ट असा मध्यभागी टक्स येतो बघा या पद्धतीने हे केल्यानंतर. आता एक पट्टी बघा मी कशी जॉईन केली आहे, फक्त व्यवस्थित ठेवायची आणि सरळ शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित करून त्याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता एक पट्टीच्या दोन पद्धती असे जॉईन करण्याची, एक दुसरी फोल्ड असते तिच्यासुद्धा व्हिडिओ टाकला आहे मी, तुम्ही बघू शकता तो पण आपल्या चॅनलवरती मी अपलोड केला आहे व्हिडिओ. पण या पद्धतीने जर ब्लाऊज शिवला तर एकदम पटकन होतो तयार, जास्त वेळ वगैरे लागत नाही आणि फिनिशिंगचा काहीच प्रॉब्लेम येत नाही याला. खूप सुंदर अशी फिनिशिंग येते ब्लाऊजला. व्यवस्थित सारखं कट करून घ्यायचं. बघायचं थोडंसं मला खालती वरती वाटतं, नंतर आपण बटन पट्टी जॉईन केल्यानंतर ते चेक करणारच आहोत. आता इथं पाठीमागचा भाग घेतलेला आहे, इथं गळा मी कट नाही केलेला आहे, कट करून घेते वरती सव्वा दोन इंचावरती. आता गळा बघा माझी मोजण्याची कशी आहे पद्धत, जी आपली गळ्याची पट्टी आहेत ना त्याच्यापेक्षा अर्धा इंच आपण जास्त घ्यायचा आहे, कारण कमरेकडे अर्धा इंच दाबला जातो. तीनची साडेतीनची पट्टी असते बघा पाठीमागची, जेवढी आपली असेल तेवढी आपण ठेवायची आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे. तर गळ्याचा शेप तुम्हाला आवडेल तसं तुम्ही डीप पण घेऊ शकता. या ठिकाणी बघा सिंपल मी एक फक्त पानगळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे, जास्त डीप वगैरे नाही पाहिजे होता गळा मला. वरती सव्वा दोन इंच आणि खालती अडीच इंच बस एवढंच घेतलेलं आहे मी माप.
आता बघा याची एक पट्टी आपण कट करून घेऊ, हुक पट्टी. आता बघा जो ब्लाऊजचा कापड आहे तो सरळ व्यवस्थित ठेवायचा, म्हणजे सुईच्या बाजून ठेवायचा, अस्तर ठेवायचं आणि कमरेच्या साईडने एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला अलग कमरपट्टी जोडण्याची गरज येत नाही. आणि इथं गळ्याला सुद्धा बघा आपण पायपिंग करायची गरज येणार नाही, डायरेक्ट आपण गळा तयार करणार आहोत पलटून. बघा यापर्यंत जसा आपला गोल चौकोनी जसा गळा असेल ना त्यानुसार कडेकडे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहेत. बघा या ठिकाणी आपली शिलाई मारून झाली आहे. गळ्याचा कापड आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. जिथं आकार आहे तिथे थोडेसे आपल्याला खाची देऊन घ्यायचे आहे, म्हणजे आपला गळा व्यवस्थित येतो. बघ इथं आपण कॅनव्हाचा वापर न करता हा गळा बनवत आहे, त्याच्यामुळे थोडेसे कट देऊन घ्यायचे आहे. शिलाईच्या थोडे साईडला कट द्यायचे, शिलाईवरती नाही कट गेले पाहिजे आपले. आता बघ या पद्धतीने असे पलटी करून घ्यायचा, व्यवस्थित सारखं करून घ्यायचं आणि त्याच्यावरती एक शिलाई मारून घ्यायची. इथं तुम्ही सुईचा वापरसुद्धा करू शकता, कारण सेप काढण्यासाठी गळ्याचा कापड जर आतमध्ये गेला असेल तर. बघा एक दाब टिप देऊन झाली आहे. आता कमरेच्या साईडने सुद्धा बघा आपण एक शिलाई मारून घेऊ. बघा पाठीमागच्या गळ्याची पायपिंग वाचली आपली, कमरपट्टी पण वाचली. आता कडेकडेने शिलाई मारून घ्यायची अस्तरच्या. एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस आहे तो कट करून टाकायचा, कडेने उरलेलं कापड ते, कारण मी मोटरवरती शिवते त्याच्यामुळे जास्त टाईम वगैरे काहीच लागत नाही. अर्ध्या तासामध्ये पूर्ण ब्लाऊज आपला हा रेडी होऊन गेला होता. आता इथं पाठीमागचे टक्स टाकून घेऊ. पाठीमागचे टक्स जे आहेत बघा शोल्डर असं फोल्ड करायचं आपल्याला मध्यभागी, आणि जेवढा आपला गळा आहेत ना गळ्याच्या खालतीच आपल्याला ठेवायचे. मग ते तीन इंच जे ना दोन इंच जे आपले टक्स तेवढीच आपल्याला घ्यायचे आहे. गळ्याच्या खालतीच ठेवायचे आहे टक्स. टक्सची जी उंची आहे ती रुंदीला अर्धा इंच घ्यायचे.
बघा या ठिकाणी आपले टक्स पण टाकून झालेले आहेत. आता पुढच्या गळ्याला बघा आपण सव्वा इंचाच्या अशा तिरकस पट्ट्या पण कट करून ठेवल्या आहेत मी. आता इथं मी बटन पट्टी लावत आहे, दोन इंचाची घेतलेली आहेत बघा पट्टी आहे ती. डबल फोल्ड करायची आणि पुन्हा एक फोल्ड करायची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता एकदम कडला आपण शिलाई मारून घ्यायची आहे. इथं हुक अटकवण्यासाठी बघा आयपट्टी आहे ती नाही का अस्तरची बघा हुक पट्टी घेतली आहे. हा पार्ट सुईचा ठेवायचा. जिथं बघा आपली योगपट्टी जॉईन केली आहे तिथे एक आपल्याला प्लेट्स घ्यायची आहे, म्हणजे एक चून टाकायची आहे. याच्याने आपली जी हुकपट्टी आहे ती एकदम परफेक्ट अशी बसली जाते. आजच्या साईडने फोल्ड करायची, एक शिलाई मारून घ्यायची कडेने. आता हे दोन्ही पट्टे आपल्याला बघा सारखे आहेत का नाही ते बघून घ्यायचे आहेत. जर खालती वगैरे असेल तर आपण कट करून घेऊ शकतो, काही प्रॉब्लेम येत नाही. लहान मोठे झाले तरी हुकपट्ट्याच्या बाजू. आता इथं आपण सव्वा इंचाच्या या पायपिंगच्या पट्ट्या कट करून घेतल्या आहेत. सुरुवातीला थोड्याशा फोल्ड करायच्या आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे कडेकडेने. आता बघा जो कापड उरलेला आहे आपला तो फोल्ड करायचा पूर्ण आपल्याला आणि कडेने एक शिलाई मारून घ्यायची. आता बघा जो कापड आहे तो आपल्याला पायपिंगच्या आतमध्ये फोल्ड करायचा आणि बरोबर खाच्यामध्ये आपली शिलाई आली पाहिजे. या पद्धतीने शिलाई मारायची आहे, म्हणजे आपली एकदम पायपिंग पण एकदम छान येते फिनिशिंगमध्ये. बघा या ठिकाणी आपली पायपिंग झाली आहे. तर दुसऱ्या साईडला सुद्धा मी लावून घेते पायपिंग याच पद्धतीने. बघा दोन्ही पण साईडला पायपिंग झाली आहे. आता शोल्डर आपण व्यवस्थित ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी शोल्डर शिवताना बघा थोडीशी गळ्याकडे तिरकस शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपली शिलाई खांद्यावरून ब्लाऊज उतरत वगैरे नाही शोल्डरवरून. आता या बाजू बघा आपण सारखे आहेत का नाही ते बघून घ्यायचे आहे. थोडंसं खालती वरती असेल तर सारखं कट करून घ्यायचं आहे. याच्याने काय होतं आपल्या ज्या मुंड्यामधल्या शिलाई असतात बघा, ज्या बाई फिटिंगच्या वगैरे, त्या एकदम व्यवस्थित सारख्या त्या तुम्ही पुढं ब्लाऊज बघू शकता शिवल्यानंतर याचे काखेतले कसे पॉईंट येतात ते. आता मी मागचा आणि पुढचा भाग बघा निशाण करून घेतला आहे. जो खोल भाग आहे ना तो आपण पुढच्या साईडने लावायचा आहे आणि परफेक्ट असं मोजून घ्यायचा आहे. बाई कुठं कमी जास्त पडते का काय ते बघून घ्यायचं.
जास्त जर असेल तर दोन्ही पण साईडने पकडायचं आणि सारखं सेम कट करायचं. पण इथं माझी परफेक्ट आले आहे, त्याच्यामुळे मला कटिंग करायची गरज नाही आली आहेत. तुम्हाला जर पेपर पॅटर्न पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे, आपण स्टिच करत आहोत यो. बघा दोन्ही पण बाई आपल्या जॉईंट झालेल्या आहेत. डबल डबल शिलाई मारून घ्यायची, म्हणजे शिलाई एकदम पक्की होते आपली. या अशा खुणा केल्यानंतर आपलं म्हणजे बाईचं हे होत नाही. आता बघा सरळ बाजूला आपण एक कडेने एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता हे काखेतले पॉईंट बघा वरच्या साईडला किंवा खालच्या साईडला सारखेच करायचे, एक पाठीमागं आणि एक पुढं असं करायचं नाही. पाठीमागं आणि एक खालच्या एक खालच्या साईडला आणि एक वरच्या साईडला जर केलं तर आपले ते सुद्धा पॉईंट खालती वरती होतात आणि बाईसुद्धा खालीवर होते. त्याच्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण लक्षात ठेवायच्या. आता ब्लाऊज उलटा करायचा आणि बघा आजच्या साईडने आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे कडेने. आता बऱ्याच वेळा काय होतं आपलं बऱ्याच जण ताईंच्या कमेंट येतात का म्हणजे फिटिंगचं माप कसं घ्यायचं तेच समजत नाही. तर बघा आपलं जेवढं कमर असेल ना तेवढं आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवतेच मी व्हिडिओमध्ये. अगोदर आपण एक दाबटीप मारून घेऊ कडेने. बघा इथं आता इथं मी कमर मोजून घेत आहे. बघा इथं अठ्ठावीसचं कमर आहे. या पद्धतीने आपल्याला बघा टेपने पूर्ण कमर आहे ते मोजून घ्यायचं आहे. इथं बघा अठ्ठावीसवरती आपल्याला खून करून घ्यायची आहे. आता जेवढं पण आपलं बघा उरत कापड जेवढं पण उरल ना त्याचे आपल्याला चार भाग करायचे आहेत. तर इथं बघा एक इंच येत आहे, एक इंचला थोडंसं कमी येत आहे कारण आपण फक्त दीड इंच शिलाई मार्जिन पकडलेलं होतं त्याच्यामुळं. बघा इथं इथं छातीत चौथा भाग टाकून घ्यायचा आहे आपल्याला आठ इंच. आणि आपला जो दंडघेर आहेत म्हणजे बाई घेर जेवढा असेल सहा साडेपाच जेवढा असेल तेवढा आपण टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा पावणे सहा घेतलेला आहेत मी, तुम्ही इथं बघू शकता एकदम सरळ अशी परफेक्ट शिलाई आपली ब्लाऊजची आलेली आहे. बऱ्याच ताईंच्या शिलाई वगैरे सरळ येत नाही किंवा माप कसं टाकायचं ते समजत नाही फिटिंगचं. आता सेम आपण दुसऱ्या साईडला पण तेच करायचं आहे. जेवढं आपण या साईडला टाकलं ना ते या साईडला टाकायचं आहे. फक्त आपल्याला इथं जी हुकपट्टी आहे म्हणजे आयपट्टी ती सोडून द्यायची आहे. बघा या ठिकाणी तिथून माप टाकायचं आहे आपल्याला.
इथं चेस्टचं माप टाकून आपल्याला हे सोडून द्यायचं आहे. बघा या ठिकाणी आता तुम्हाला ब्लाऊज सुद्धा करून दाखवते. याचे काखेतले पॉईंटसुद्धा तुम्ही बघू शकता. इथं बघा किती परफेक्ट असे आले आहेत. या पद्धतीने आपला पूर्ण बघा. आता मध्ये मी शिलाई वगैरे मारून घेते एक दोन फिटिंगच्या याच्यामध्ये बघा जागा सोडल्या आहे तिथं. तुम्ही इथं बघू शकता आपला पूर्ण ब्लाऊज किती सुंदर फिनिशिंगमध्ये रेडी झालेला आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडतो लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी तुम्ही इथं बघू शकता ब्लाऊज किती परफेक्ट असा आला आहे. पाठीमागून पण दाखवते. इथं मी आपल्याला पाठीमागून नॉट लावायचे आहेत. हे ब्लाऊजची उंची तेरा इंच आहेत बघा. पूर्ण चेस्ट बत्तीस इंचाचे आहे, कमर अठ्ठावीस इंचाचा आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळं. याची पायपिंग तुम्ही बघू शकता, फिनिशिंग बघू शकता, काखेतले पॉईंट बघू शकता, कुठेही ब्लाऊज खालती वरती झाला नाही. धन्यवाद.